दक्षिण भारतातील या साड्या सध्या सर्वच महिलांच्या पसंतीस उतरत आहेत. प्रत्येक महिलेला हवी हवीशी वाटणारी ही एक अशी सुंदर साडी आहे की जिला परिधान केल्यावर अतिशय सामान्य महिला देखील खूप सुंदर दिसते. उत्तम प्रकारच्या रेशीम आणि जरीमध्ये बनवलेली ही एक अतिशय सुंदर साडी आहे. हातमागावरती बनवलेल्या या कांजीवरम साडीचा नंबर भारतातील सर्वात महागड्या साड्यांमध्ये लागतो. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कांजीवरम सिल्कचा इतिहास हा पौराणिक कथांमध्येही सापडतो. या साडीचे विणकर हे ऋषी मार्कंडाचे वंशज आहेत, जे स्वतः देवांसाठी कपडे विणत होते. कांजीवरमच्या विणकामाला चारशेहून अधिक वर्षांचा इतिहास आहे. कृष्णदेवराजाच्या काळात या कलेचा जन्म झाला. हिंदू पौराणिक कथेनुसार देवांग आणि सालीघर हे दोन प्रमुख विणकरी समुदाय आंध्र प्रदेशातून आले होते आणि कांचीपुरम या गावामध्ये ते स्थायिक झाले. देवांग आणि सालीगर या विणकरी समुदायाने सुंदर अशी रेशीम साडी विणण्यास सुरुवात केली. तसेच त्यांनी त्यांच्या आजूबाजूला असलेल्या मंदिरांवरील आकृत्या आणि नक्षीकाम देखील त्या साडीमध्ये विणल्या आणि अशा या भव्य दिव्य साडीचा प्रवास सुरू झाला. कांजीवरम सिल्क साडीच्या भव्यतेमुळे आणि नक्षीकामामुळे या साडीला लवकरच लोकप्रियता मिळाली. कांजीवरम ही हातमागावर बनवली जाते. ही साडी शुद्ध लाल रेशमी धाग्यापासून बनवली जाते. ही साडी विणण्यासाठी अति तलम रेशमाचा वापर केला जातो. उभे आणि आडवे दोन्ही धागे दुहेरी वापरतात. चंद्र, सूर्य, रथ, मोर, पोपट, राजहंस, सिंह, नाणी, आंबे, पाने, गोल किंवा चौकोनांमध्ये जाईजुईची कळी या प्रकारची नक्षीकामे या साडीमध्ये केली जातात. एक साडी बनवण्यासाठी पंधरा दिवस ते एक महिना इतका वेळ लागतो. साडीवरील नक्षीकामावरून तिचा विणण्याचा कालावधी ठरतो. साडीवरती अगदीच कलाकुसर असेल तर ती साडी तयार होण्यासाठी जास्त वेळ देखील घेऊ शकते. जितका जास्त वेळ तितकी सुंदर साडी तयार होते. या साडीचे वैशिष्ट्य म्हणजे याचा पदर आणि काठ वेगळे विणले जातात आणि शेवटी सर्व एकत्र येतात. दोन्ही भागांना जोडणाऱ्या झिगझॅग पॅटर्नला पिटणी असे म्हणतात. कांजीवरम सिल्क साडीचा मेन बॉडीचा कलर हा पदर आणि काठांपेक्षा वेगळा असतो. या साड्या बहुधा महागच असतात.
साडीचा दर्जा आणि धाग्यांची डिझाईन यानुसार साडीची किंमत ठरते. ही साडी मजबूत आणि सर्वात टिकाऊ मानली जाते. तीन रेशमी धाग्यांची साडी चांदीच्या तारेने गुंफलेली असल्याने ती अधिक टिकाऊ बनते. एका कांजीवरमचे वजन दोन किलोग्रॅम इतके असू शकते. जर साडीची किंमत कमी असेल तर ती नक्कीच अस्सल कांजीवरम साडी नाही हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. कांजीवरम सिल्क साडीचे प्रकार. नंबर एक, पारंपरिक कांजीवरम साडी. पारंपरिक कांजीवरम साडीचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे सुंदर चेक्स, नाणी किंवा गोल चक्राचे नक्षीकाम. मंदिरावरील नक्षीकामांनी विणलेली किनार विणकर या प्रकारचे नक्षीकाम हाताने विणतात. या साड्या वजनाने हलक्या असतात. नंबर दोन, कोरवाई कांजीवरम साडी. या साडीचे विणकर हे दक्षिण भारतातील कांचीपुरम येथील आहेत. ही साडी शुद्ध नैसर्गिक रेशमापासून हाताने विणली जाते आणि विणकर हे पौराणिक कला आणि नैसर्गिक नक्षीकाम साडीवरती विणतात. नंबर तीन, जरी ब्रोकेड कांजीवरम साडी. जरी वर्क हे ब्रोकेड कांजीवरम साडीची सुंदरता वाढवते. ही साडी तिच्या डिझाईनमुळे सर्वात जास्त पसंतीच्या कांजीवरम साड्यांपैकी एक आहे. काठावरील जरी वर्कमुळे महिलांच्या पसंतीस ही साडी उतरते. नंबर चार, बॉर्डर नसलेली कांजीवरम साडी. बॉर्डरलेस कांजीवरम साड्या या परंपरेला आधुनिकतेची जोड देतात. ज्या स्त्रियांना साडीला बॉर्डर आवडत नाही त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. पारंपरिक साडीपेक्षा काहीतरी वेगळा पर्याय ही साडी महिलांना देते. नंबर पाच, कांची पट्टू कांजीवरम साडी. पट्टू कांजीवरम साड्या त्यांच्या अवघड डिझाईन्स आणि शुद्ध तुती सिल्क वापरून विणलेल्या मोहक नमुन्यांसाठी ओळखल्या जातात. पट्टू हा शब्द साडीमध्ये विणलेल्या बुटीस किंवा लहान डिझाईनसाठी वापरला जातो. या प्रकारच्या साड्या नाजूक आणि लक्षवेधी लहान गोलाकार बुटीससाठी ओळखल्या जातात. नंबर सहा, चेक कांजीवरम साडी. चेक साडी ही कांजीवरममधील महत्त्वाचा प्रकार आहे. या साड्यांमधील चेक डिझाईन आणि रंग यामुळे त्या नेहमी स्टाईलमध्ये असतात. बहुतेक सण समारंभासाठी परिधान केल्या जाणाऱ्या कांजीवरम साड्या वेगवेगळ्या प्रकारच्या आणि आकाराच्या चेक्समध्ये येतात. या साड्यामधील चेक दोन्ही रंगामध्ये असतात. नंबर सात, क्लासिक कांजीवरम साडी. क्लासिक कांजीवरम पट्टू साड्या कोणत्याही प्रकारच्या समारंभामध्ये महिलांचे सौंदर्य खुलवण्यामध्ये कमी पडत नाहीत. या साड्या पारंपरिकपणे रुंद आणि विरोधाभास असलेल्या किनारीमध्ये विणल्या जातात, ज्यामुळे ती आगळे वेगळे रूप पाहून महिला भारावून जातात.
ही साडी इतकी मजबूत असते की साडी फाटली तरी बॉर्डरपासून वेगळी करता येत नाही. नंबर आठ, thread brocade Kanjivaram sari. Thread brocade Kanjivaram साड्या सर्वात जुन्या पारंपरिक विणकाम पद्धतीने एक वापरून विणल्या जातात, ज्यामध्ये शुद्ध सोने आणि रेशीम धाग्यांचा वापर करून ती बनवली जाते. ब्रोकेड कांजीवरम सुंदर रंगछटा तयार करण्यासाठी सोनेरी आणि रेशमी धागे एकत्र करून विणकर काळजीपूर्वक ती तयार करतात. ही एक अवघड आणि कष्टाची प्रक्रिया आहे. नंबर नऊ, temple border Kanjivaram silk sari. साडीच्या काठावर किंवा पल्लू यांच्यावरती मंदिराच्या किनारीमुळे किनारी डिझाईन विणकर विणतात, त्यामुळे या साड्या टेम्पल बॉर्डर कांजीवरम सिल्क साड्या म्हणून ओळखली जाते. नंबर दहा, फुलांची विणलेली कांजीवरम सिल्क साडी. या साडीवरती सर्वदूर विखरलेल्या फुलांच्या किंवा पेसली मोटिफमध्ये डिझाईन तयार केल्या जातात आणि त्याला जरी पल्लूच्या जोडीमुळे महिलांना ही साडी फार आवडते. कांजीवरममधील फेमस कलर. कांजीवरम साडीच्या समृद्ध रंगांमध्ये मागणीनुसार मोठ्या प्रमाणात बदल होत असतात. लाल कांजीवरम साडी. लाल हा भारतीय संस्कृतीतील एक उत्कृष्ट आणि शुभ रंग आहे. लाल कांजीवरम साड्या बहुतेक वेळा लग्न आणि इतर महत्त्वाच्या समारंभांसाठी निवडल्या जातात. हिरवी कांजीवरम साडी. हिरवा रंग समृद्धी आणि सुसंवादाचे प्रतीक आहे. हिरव्या कांजीवरम साड्या विविध सणांच्या प्रसंगी लोकप्रिय आहेत. पिवळी कांजीवरम साडी. पिवळा रंग चमक आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. सण आणि समारंभ यासारख्या कार्यक्रमांसाठी पिवळ्या कांजीवरम साड्या निवडल्या जातात. जांभळी कांजीवरम साडी. जांभळा हा शाही रंग आहे. जांभळ्या कांजीवरम साड्या सहसा विशेष प्रसंगी परिधान केल्या जातात. नारंगी कांजीवरम साडी. नारंगी रंग उत्साह आणि ऊर्जा दर्शवते. केशरी कांजीवरम साड्या सणाच्या प्रसंगी लोकप्रिय आहेत. ब्ल्यू कांजीवरम साडी. निळ्या कांजीवरम साड्या विविध छटामध्ये येतात आणि त्या पारंपरिक कार्यक्रमासाठी निवडल्या जातात. सफेद कांजीवरम साडी. ही साडी संपूर्ण सफेद असते आणि साडीची बॉर्डर ही जरी वर्क लाल आणि ग्रीन या कलर टोनमध्ये असतात. म्हणजेच बॉर्डरचा कलर हा सफेद रंगाच्या विरुद्ध कलरमध्ये असतो. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या कांजीवरम साड्या तुम्हाला आवडल्या असतील आणि तुम्हाला त्या खरेदी करायच्या असतील तर नक्कीच आम्हाला कॉमेंट्स करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.